वडगाव या ठिकाणी महिला वर्ग भरपूर मोठ्या प्रमाणात होता. तुम्ही ज्येष्ठ म्हणून काय सांगणार, पवार साहेबांची सभा दरवेळेसची तुम्ही पाहिली, आजच्या सभेबद्दल आणि विजयाबद्दल काय लोकांचं म्हणणं काय होतं?
निश्चितच आजची सभा खूपच चांगली झाली आणि विजय तर नक्कीच होणार आहे. अशोक बापूंचा विजय नक्कीच होणार आहे.
या ठिकाणी तुम्ही वकील म्हणून काम करताय, तर काय परिस्थिती आहे शिरूरमध्ये की त्यांचं वातावरण कसं आहे? वाघोलीचे पण उमेदवार उभे आहेत आणि बापूंचं कारखान्यामुळे जे परिस्थिती निर्माण झाली त्याच्यात चर्चा चालू होती, तर आज परिस्थिती काय?
निश्चितच मी एक ॲडव्होकेट या नात्याने असं सांगेल की मागील पंचवार्षिक काळामध्ये बापूंनी शिरूर न्यायालयाच्या इमारतीसाठी 64 कोटीचा निधी उपलब्ध करून दिला आणि आमदार यांच्याशिवाय हे शक्य नव्हतं, कारण वरती जे काही हालचाली करणं गरजेचं होता, पाठपुरावा देणं गरजेचं होतं, त्यासाठी बापूंनी प्रचंड प्रमाणात सहकार्य केलं सर्व वकिलांना आणि सगळ्या वकील वर्गाच्या वतीने, घोडनदी बार असोसिएशनच्या वतीने मी त्यांना मनपूर्वक आभार सांगते आणि या येत्या 20 तारखेला बापूंना मतदान करून सगळ्यांनी निवडून द्यावं ही आशा व्यक्त करते. तसंच 23 तारखेला बापूंचा विजय नक्की असेल याबद्दल.
या ठिकाणी असं म्हटलं जातं की बापूंच्या पाठीमागे त्यांच्या पत्नी जे आहेत महिला म्हणून खूप खंबीरपणे उभे असतात, तर तुम्हाला काय प्रत्यय आला, काय काय भाभींबद्दल काय सांगाल?
भाभी या नेहमीच एक पत्नी म्हणून अशोक बापूंच्या मागे खंबीरपणे उभ्या राहिलेल्या आहेत, पण त्यांच्याबरोबरच त्या अनेक महिलांच्या मागे खंबीरपणे उभ्या राहिलेल्या आहेत. अशोक बापूंचा भक्कम आधार जर आपण पाहायला गेलं तर सुजाता भाभी आहेत असं आम्हाला महिलांना वाटतं आणि त्यांच्याकडे पाहून खूप शिकण्यासारख्या गोष्टी आहेत. त्यांच्याकडे पाहून एक महिला कशी असावी, व्यक्तिमत्व कसं असावं असं पाहून एक ग्रेट वाटतं आणि स्वतःला पण प्राऊड फील होतं. धन्यवाद.
आता पवार साहेब म्हटले, लोक पण म्हणत होते खालून मंत्रीपद मंत्रीपद, काय मंत्रिपदाचं काय वाटतंय?
हो, शिरूरकरांना वाटतं की बाप्पू मंत्रिपदावर आणि नक्कीच पाठवणार आणि 23 तारखेचा गुलाल हा बाप्पूंचाच असणार.
तुम्ही हवेलीकर या ठिकाणी बहुसंख्येने आलाय, हवेलीतून किती संख्या होती आणि काय सांगाल आजच्या सभेबद्दल?
आजची जर सभा पाहिली तर शिरूरच्या इतिहासात नोंद होणारी ही सभा ठरलेली आहे. या सभेला येताना काल नाही 2 दिवसापासून अतिशय उत्साह कार्यकर्त्यांमध्ये आणि सर्वसामान्य लोकांमध्ये होता आणि त्याची आज भव्य असं स्वरूप आज दिसलं आणि वडगाव रासाई या ठिकाणी अख्खा जनसागर शिरूर हवेलीचा उसळलेला आहे, याचा आपण याची देही याची डोळा आपण सर्वांनी पाहिलेला आहे.
बापू, आज तर खरं तुम्ही म्हणताय सगळेजण विजयाची सभा आहे, पण तुमचा एक माणूस उभा आहे आणि मग तिकडं सुद्धा बरीच गर्दी आहे, काय सांगाल तुम्ही आज?
आमचा देखील तिकडं माणूस जरी असला हवेलीचा तरी त्या ठिकाणी त्याला कुठलाही राजकीय वारसा नाही, तो साधा ग्रामपंचायतीचा सदस्य देखील नाही, केवळ एक वाघोलीचा तो नागरिक आहे आणि वाघोली हे खेड खेड मतदारसंघामध्ये येत असलेलं गाव असल्यामुळं तो उभा राहिलेला आहे. एवढंच काय, आमचा शिंदवण्याचं एक कांचन देखील याच्यामध्ये उभा राहिलेला आहे, परंतु त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. तसंच हा देखील आज ना उद्या पाठिंबा देऊ शकतो.
कट करा ते खेड तालुक्यात.
तुमचा इतक्या वर्षाचा आता अनुभव आहे, तर काय सांगाल आपण? शरद पवार साहेबांची सभा झाली,
शरद पवार साहेब,
पवार साहेबांची सभा झाली, वातावरण कसं राहील?
पवार साहेबांच्या सभेवरून आताच सांगतो की आजच पवारांचा विजय या ठिकाणी झालेला आहे, अशोकराव पवारांचा. कारण ह्या सभेला जेवढे लोक आले त्या प्रत्येकाने 5-5 मतदार दिले तरी तुम्हाला या ठिकाणी त्यांची निवडून येण्यासाठी लागणारी मतदारसंख्या ती फार मोठ्या संख्येने वाढते आहे.
तो आज मंत्रिपदाचा तुमचा सगळा चेहरा दिसतोय, आज मूड वेगळा दिसतोय.
जनतेबरोबर राहायचं, जनता जनार्दन आणि पवार साहेब.
काय सांगाल बापूंच्या स्वभावाबद्दल? काय सांगाल? बापूंचा स्वभाव जो आहे तो त्या स्वभावावर काय सांगणार? काय
बापू हे सदैव सर्वसामान्य जनतेबरोबर उभे राहतात, सर्वसामान्य जनतेची अहोरात्र कष्ट घेऊन काम करत असतात. कोणाचा डीपीचा प्रश्न असेल, कोणाचा रस्त्याचा प्रश्न असेल, कोणाचा आरोग्याचा प्रश्न असेल, कोणाचा हॉस्पिटलचा प्रश्न असेल, ते अतिशय सर्वसामान्य तळागाळातल्या कार्यकर्त्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी हिरिरीने भाग घेत असतात. म्हणून जनता त्यांच्याबरोबर सदैव असते आणि म्हणूनच बापू म्हणतात की मी जनतेबरोबर आहे आणि जनता म्हणते की आम्ही बापूबरोबर आहे.
सरपंच साहेब, तुमच्या गावामध्ये कसं वातावरण? तुम्ही जरा पाणी तापवले म्हणतात.
आज खऱ्या अर्थानं देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची सभा होती आणि त्या पवार साहेबांवर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोक साहेबांवर प्रेम करतात आणि आमच्या केवळ निमोणे गावातूनच 60 ते 70 फोर व्हीलर गाडी या ठिकाणी साहेबांचं विचार ऐकण्यासाठी या ठिकाणी आणि आदरणीय आमदार अशोक पवार यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिले होते.
काय सांगाल आजच्या सभेबद्दल? काय सांगाल? तरुण पण भरपूर आहेत, वयस्कर पण भरपूर आहेत.
खऱ्या अर्थानं देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्यावरती महाराष्ट्रातील तरुण मोठ्या प्रमाणावर प्रेम करत आहे आणि मध्यंतरी महाराष्ट्र राजकारणामध्ये स्थित्यंतर आलं, त्यानंतर खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील संपूर्ण तरुण हा आदरणीय पवार साहेबांच्या पाठीमागं ठामपणाने उभा राहिला, हे राहिला आहे. हे लोकशाही लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं दिसून आलं होतं आणि तेच उदाहरण आता या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्राच्या समोर येणार आहे.